असा पांघरून घेतलं होतं आणि माझा हात बाहेर आला होता. आणि तुमच्या शेजारी कोण तर बसते तर ती गादी खाली जाते, राईट? ते फिलिंग मला जाणवलं या गुडघ्यापाशी. ओके, हा किस्सा आहे साधारण 2015चा. आपल्या अनएक्सपेक्टेड ट्रिप्स होतात कोकणात, गोव्याला वगैरे. तसं आम्ही गोव्याला गेलो होतो आणि काहीच प्लॅन नव्हता गोव्याला वगैरे जायचा, पण एका शनिवारी आमचं ठरलं की लगेच जाऊया. दुपारी 4 वाजता आमची गाडी निघाली. <clears throat> गोव्याला पोहोचलो तर एका मित्राने एक स्वस्तातलं रो हाऊस बुक केलं होतं आणि ते रो हाऊस शोधण्यात एक अर्धा पाऊण तास आमचा गेला असेल. आम्ही सामान वगैरे तिथं ठेवलं आणि रो हाऊसची किल्ली आमच्याकडे नव्हती. जो केअरटेकर असतो रो हाऊसचा तो यायचा होता. मग आम्ही बाकीचं मटेरियल वगैरे सगळं आणायला गेलो. त्यानंतर साधारण 8 वाजले असतील, आम्ही पुन्हा आलो तर केअरटेकरनं आमच्याकडे चावी दिली. आम्ही लॉक उघडलं तेव्हा पूर्ण चिरामध्ये असलेला एक बंगला होता आणि तुम्ही एंट्री मारल्या मारल्या समोरच एक जीसस क्राइस्ट होता ज्याला लाल लाईट लावला होता. ते बघूनच म्हटलं की समथिंग is here. म्हणजे असं ते प्लेस समाधानकारक वाटत नव्हतं. म्हणजे you can stay for a one night. त्यानंतर मग आम्ही सामान वगैरे ठेवलं आणि साधारण तेव्हा IPLच्या मॅचेस सुरू होत्या आणि मग एक 2-3 कॅटेगरी आणायची होती. सो दोघंजण बाहेर पडली आणि मी आणि एक मित्र आहे मिलिंद म्हणून, दोघंच थांबलो. तर त्या बंगल्यामध्ये झोपाळा होता बाहेर वरांड्यात. तर आम्ही मस्तपैकी झोका घेत बसलो होतो आणि केअरटेकर निघून गेला आणि त्या रोडला शेवटचा बंगला आहे तो साधारण. ओके, बीचचं नाव मी सांगणार नाही आता सध्या. तर आम्ही मस्तपैकी रिलॅक्समध्ये बसलोय तर दोन लहान मुलं पळताना आम्हाला दिसली साधारण लॉनमध्ये. मग मिलिंदचं कसं आहे, मिलिंदचं जरासं लगेच तो ट्रिगर होतो की असं काय त्याला जाणवलं तर. तर तो म्हटलं की इथून कोणतरी पळायला लागले मगाचपासून. मी म्हटलं तुला भास होतोय काहीतरी, विषय नाही आहे तसा. तर बाकीचे दोघं जण आले, आम्ही सगळे बसलो IPL match बघत आणि थोडंसं वारं वगैरे यायला लागलं म्हणून आम्ही मेन दरवाजा बंद केला. मेन दरवाजा बंद केल्यानंतर जस्ट आम्ही हे केला होता, बंद केला होता.
1.5 तासानंतर आम्ही पुन्हा जो ओपन करायला गेला, गाडी सगळी पार्क वगैरे केली आहे व्यवस्थित बघायला, तर बाहेरनं कोणीतरी कडी घातली होती. ठीक आहे. आणि बाहेरचा लाईट ऑफ केला होता वरांड्यातला. तर आम्हाला काहीच कळेना की नेमकं झालं काय 1.5 तासामध्ये. आम्ही मालकांना फोन लावला, ते पण उचलत नव्हते. मग थांबलो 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 आणि विदिन सेकंद कडीचा आवाज आला, खाडकन दरवाजा ओपन झाला. काय झालं काहीच काहीच माहीत नाही. मग जेवलो आम्ही, झोपलो. झोपल्यानंतर हा सगळा प्रकार घडल्यानंतर ॲक्च्युली 2 BHK बंगला होता तो, एक मास्टर बेडरूम होती, तिथंच आम्ही चौघांनी झोपायचं ठरवलं <laughs> एकंदरीत. मग दोघं खाली झोपले, आम्ही दोघं वर झोपलो. साधारण 2:30-3 वाजताची गोष्ट आहे. माझ्या वरती डोक्याच्या बरोबर AC होता, बरोबर 18 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर होतं. मला अजून आठवतो तो किस्सा. आणि असा पांघरून घेतलं होतं आणि माझा हात बाहेर आला होता. आणि तुमच्या शेजारी कोण तर बसते तर ती गादी खाली जाते, राईट? ते फिलिंग मला जाणवलं या गुडघ्यापाशी. ठीक आहे. आणि मी म्हणायला लागलो की खाली जो झोपलाय त्याचा पाय आहे, बरं पाय असेल तर तो खाली कसा जाईल, राईट? गादी खाली कशी जाईल? असं बघतोय बघतोय बघतोय, तर कम्प्लिटली मी एकाचा हात पकडला होता आणि जरासं पुढे घेतलं तर कोणातरी कंबर मी प्रेस केली, एवढंच मला आठवतंय. आणि त्यानं फक्त मला हातावर असं असं केलं. ते झाल्या झाल्या मी डायरेक्टली पांघरून काढलं. डायरेक्टली पांघरून काढल्यावर डायरेक्ट उठलो. बाकी सगळे झोपले होते, कसे तुम्ही समजू शकता. लाईट लावला पहिला, स्वामींचं नामस्मरण स्मरण केलं, तारक मंत्र म्हटलं स्वामींचा. त्यानंतर तिथून जो जागा होतो रात्री 3 वाजल्यापासून मी नुसतं येरझाऱ्या मारत होतो, बाकी काय नाही. मग 5 वाजता एकाला जाग आली, तो म्हणला काय झालं? मी म्हटलं असा असा किस्सा झालाय, त्याला सांगितलं. मग त्या मिनिटाला मध्ये सोडायचं होतं ती जागा, पण केअरटेकर दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता येणार होता. मग करायचं काय? मग तो पण माझ्यासोबत जागा राहिला. 7 वाजले, 8 वाजले, आम्ही आवरायला घेतलं. आवरायला घेतल्यानंतर <clears throat> बाथरूममध्ये जेव्हा अमर गेला होता आवरायला, तेव्हा आंघोळ करत असताना त्याच्या पाठीवर असा हात मारलाय कोणीतरी. तो तसाच बाहेर आला, तसाच, you won't believe, तो तसाच बाहेर आलाय, तसाच. किचन. मग आम्ही बाहेर आलो, काय झालं काय झालं, कोणतरी मारायला लागले म्हटलं पाठीला, तुम्ही कोण चेष्टा करायला लागले? म्हटलं अरे तूच हे करतोयस, बात घेतोयस, कोण कशाला चेष्टा करेल. मग शेवटला हे झाल्यानंतर आमचं बॅग सामान तिथेच, तसंच आम्ही कारमध्ये बसतो जोपर्यंत केअरटेकर येत नाही तोपर्यंत.
त्यानंतर केअरटेकर आला, त्याला म्हटलं अरे इथं काय प्रॉब्लेम आहे का, आम्हाला कालपासून काही अनुभव येतात. तो म्हटला मुझे कुछ पता नाही है. मग आम्ही थांबलो. थांबल्यानंतर मग म्हटलं की पेमेंट परत घ्यायचं, मालक काय शेवटपर्यंत आला नाही. <clears throat> सामान घेतलं, परतलो. परत येताना मोठा किस्सा हा झाला की जो ड्राईव्ह करत होता त्याचा होता मनुष्यगण. साधारण कोल्हापूरच्या अलीकडे घाट आहे, बऱ्याच लोकांना माहीत असेल. तिथून आमच्या गाडीसमोरून साळिंदर पास झालं. साळिंदर पास झाल्यानंतर आम्ही कुठला टर्न घेतला आम्हाला पण आजपर्यंत आठवत नाही. टर्न घेतला घेतला घेतलाय, चाललाय चाललाय चाललाय, इकडं काय नाही तिकडं काय नाही, आम्ही चाललोय, ठीक आहे. आणि जाताना आमच्यासोबत आम्ही नॉनव्हेज घेतलं होतं. तर त्याला म्हटलं की हा रोड नाही आहे, कुठं चाललायस? म्हटलं मलाच कळालं नाही, एक साळिंदर आडवा आला आणि मी टर्न घेतलाय. गाडी थांबवली, कुठंच हायवे दिसत नव्हता. मग म्हटलं की काहीतरी पुढे तरी काहीतरी लागेल, डांबरी रोड वगैरे काहीतरी. चाललोय चाललोय चाललोय, रस्ता निमुळता होत गेला. पुढं गेलो तर एक ट्रक उलटा पडला. ट्रक उलटा पडला, परत युटर्न मारला, परत गेलो, पुन्हा ट्रक उलटा पडला. मग म्हटलं की चकव्यामध्ये अडकलोय. ओके. शेवटला 3-4 चांगले चिकनचे तंदुरीचे पीस आम्हाला शहीद करायला लागले आमच्यातले आणि फेकून दिले. पुढच्या 10 मिनिटात आम्हाला रस्ता सापडला. असा हा किस्सा होता.
मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनलवर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते
तिथे असं इकडे
खाली आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
डोरचा तिथून
हा.
मी माझा तमाशा बघूनच जातो.
बाई.
पाहिलं, गेली 2 वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची 100 देखील गाठली. तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास 1500च्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री 11:30 वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.